या चॅनलवर वर सगळ्यांचं मनापासून स्वागत मी लय दिवसाचं ठरवलं होतं बरं का मी एका हाताने ना आंबाडा कसा घालते आणि कसा नाही ह्याचा व्हिडिओ करायचं बरं का पण आज योग आणि आज वट निमित्ताने ना आंबाडा घालणार होते त्याच्यामुळे म्हणलं झालं एक व्हिडिओ पण काढावा हे करतो बरं का ओ नको बाळा लेमठ आहे तो याच्यानी ना पॉप पाडायला याच्या म्हणजे पॉप पाडल्यानंतर जाणू एक नकली नकली गुलाबाच फुल हात नकली नाकली गाजरांना तस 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 तसं तर सगळं म्हणजे जुनाच का साडी पण नाही नवीन पण जाऊ द्या जसं असत तसं तस गरिबी परिस्थितीमध्ये सगळं करायचं काही सव नवीन असावा असा काही नियम नसतो का आणि सगळ्यांना बट पौर्णिमेच्या माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा तांदूळ नाही गोजना आणि या सग केसात आंबाड्याचे बरं तसं तर बाकीच्या आहे ना दोन हाताने चांगले चांगले आंबाडे येतात बरं का पण मला एवढा भारी येत ये नाही पण मग जसा येतो तसं मला मी घातलेली माझी पद्धत मला लय आवडते त्याच्यामुळं मी मला आहे ना बरेच दिवसाचा व्हिडिओ बनवायचा आता पण आज योग्य गाणी बटपूर्मीच्या निमित्ताने थोडस नटलं त्याच्यामुळे म्हटलं चला आपण आंबाडा कसा घालतो ना ह्याचा व्हिडिओ बनवून घाल नेमकं इथं बसते मी तिच्याकड्याला आणि ना जायला पण उशीर झालं तेवढाच आहे ना थोडासा व्हिडिओ काढावा मला एखाद्या गोष्टीची जर मला म्हणजे असं व्हिडिओ काढायचं म्हणलं ना मला म्हणजे उत्सुकता असते असं वाटतं कधी काढन कधी काढन पण हो योगा योगा नाही ना आज म्हणलं चला फरक मजा आणू एक तर भिंतीच्या कड्याला बसतो भिंताड लागत आपण अजून एकदा नाही गेले बरं का मी कधी पार्लरचा मेकअप कसा असतो ते सुद्धा माहिती नाही बरं का बाया किती पार्लरला जातात किती काय काय करतात असं नाच आपल्या परिस्थिती आपल्याला नाही भेटत बरं का असं काही करायचं काय सांगू मला सांगायचंय काय

अगं मला गजरा लावायचं मी तिकडून आलो सगळं काढून ठेवणार आहे पण तुला जे लावायचं आहे ते लाव आणि इकडे पाच मिनिटच आणि एक तर उशीर हो राहिला <laughs> अगं सगळं तुझंच आहे जानू माझं काही नाही मी काय कधीतरी मेकअप करते फक्त नहीं। नहीं रोज रोज आज उगा वट पौर्णिमेच्या निमित्ताने नाही तर रोज कोण भूतावानीचा अवतार राहतो माझा गपना गपना लावते ना थांबना असा एका हाताने ना मी दर सानाला वटपौर्णिमेला ना याला दसऱ्याला वौसाला जायचं असताना मी माझ्या माझ्या हातानेच एका हातानेच असा गजरा म्हणजे असं हे गजरा लावून आंबाडा बांधते बरं का सा दाखवण्याचा एकच उद्देश माणसाच्या म्हणजे शरीरामध्ये कुठले पण आवय कमी असला ना तर आपल्याला हे जमणार नाही ते जमणार नाही असं कधी विचारच करायचा नाही का जमणार नाही याचा विचार करायचा प्रयत्न करायचा आणि आंबाडा कसा आला कसा नाही मी तुम्हाला दाखवते पाठीमागून नक्की सांगा बरं का मला एका नाही ना आंबाडा जमला की नाही जमला बरं का इथं जानूबाई रुसली तर तिकडून आलं का मी लगेच तुला देऊन टाक mm. मला आहे ना म्हणजे असं जास्त जमायचं नाही मी प्रयत्नच करायचे हो ना पण दुसऱ्याचं पाहिलं का असं वाटायचं mm. आपल्याला पण असं हेअरस्टाईल असं करता आली तर कसं होईल असं तसं मग तशा मी ना वस्तू आणल्यावर का अग आजचे दिवस घातलाय जानू हा घाल जानूचं लागलं कस तरी व्हायला मन मी आजच कधीच्या नव्हती नथ घातली कानातले घातले आणि हे गळ्यातलं घातलं तिला असं वाटतं ती म्हणजे भारी दिसते मी चांगली नाही दिसत मला हे दे मला ते दे आधी हा गजरा मागत होती नंतर या हार मागायला लागली काय फोर लय येडं पण असतं आणि ना म्हणजे असं असं गजरा आणि सगळ्यात मेन पॉईंट असं खेकडाच्या आहे ना क्लिप आणल्यामुळे ना असा आंबाडा घालता दोन दिवस पण आता काय माहिती त्याच्यामध्ये कसा दिसला कसा नाही पण मग असं पुढं आहे ना असं कॉप करून पाठीमागणं असा आंबाडा आपलं साधं सिंपल म्हणजे जसं जमत आहे तसं दुसऱ्याचं बघून न मन जाता वातावरण एवढं आपल्याला जमेन असं राहायचं एवढंच उद्देश जरी एक हात असं तरी मला हे जमणार नाही मला ते जमणार नाही ट्राय करायचं एकदा चुकून दोनदा चुकून तीनदा चुकून चौथ्यांदापासून आपल्याला नक्की जमत आणि मी एका हाताने घातलेला आंबाडा हा व्यवस्थित आला की नाही ते तेही सांगा आणि आंबाडा कसा दिसतो कसा नाही ते तेही सांगा बाय सगळ्यांना चला